हॅलो, हा ठीक आहे. भोंगा चालू केलाय का? वरती चालू, बर. सालाबादप्रमाणे चालत आलेला आपला अखंड हरिनाम सप्ताह. साहिल महाराज पत्रिका द्यावं, ती उडाली तिकडं. सालाबादप्रमाणे चालत 34 वर्ष झाले आपल्या सप्त्याला. 34 वर्षापासून हा सप्ताह अखंड पद्धतीने चालू आहे आणि सप्ताहाचं नियोजन अतिशय सुंदर आहे बघा. कार्यक्रम हा नियोजनबद्ध असावा. कार्यक्रम कसा असावा? नियोजनबद्ध असावा. नाहीतर काही काही ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजनच बद्ध असतं, कळतच नाही नेमकी कोणता कार्यक्रम चाललाय. पण अतिशय सुंदर असा नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. कार्यक्रमामध्ये काकडा भजन, विष्णू सहस्रनाम, ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. म्हणजे ज्ञानेश्वरी म्हणजे 9 सागरांचा सागर आहे आणि रत्नांचा आगर आहे. ज्ञानेश्वरीची वर्णन करावं तेवढं म्हणजे मज पामर आहे काय थोरपण, असं आपण वर्णन करू शकत नाही. गीतेवरती सर्वात सुंदर भाष्य म्हणजे ज्ञानेश्वरी माऊलींनी लिहिलेली. त्याचं पारायण सोहळा, कीर्तनकारही अतिशय पहिल्या दिवसापासून ते काल्याच्या कीर्तनापर्यंत अतिशय दिग्गज कीर्तनकार तुम्ही सर्वांनी सुंदर नियोजनामध्ये घेतले. त्यानंतर आजची जी अतिशय रुचकर फराळाची जी पंगत होती, कसं आहे आता आज एकादशी आहे, एकादशी म्हटल्यावर फराळच असावा, पण तरीही जेवणही होतं. ज्यांना उपास नाही त्यांना जेवण आहे की नाही रोहित महाराज? ज्यांना अहो काही काही महाराज लोक सुद्धा एकादशी धरत नाही तो आता काय करावं बरं. असो, अतिशय सुंदर रुचकर अशी भोजनाची आणि फराळाची पंगत ज्यांनी दिली असे देवीदास महाराज हजारे. त्यांच्या नावामध्येच देवीदास आहे. देव ते संत आणि देवांचे दास संत, आणि देव कोण आहेत? संत, संतांचे दास संत. नावातच सर्व. हे बघा, व्यक्तीचं नाव जे आहे ना ते त्याच्या स्वभावानुसार ठरलेलं जातं. आता माझं नाव वाचलं असेल हरिभक्त परायण ॲडव्होकेट राजश्री ताई. राजश्री नाव आहे, राजच करते, बरोबर आहे ना? राजच करणार, नावातच सगळं ठरलेलं असतं. आता असे सुंदर महाराजांनी भोजनही सुंदर दिलंय, पंगतही अतिशय छान. त्यानंतर संत सेवा असणारे अमोल शेठ हजारे, तेही त्यांचंही नियोजन अतिशय सुंदर आहे. त्यानंतर आता बघा, कीर्तनकारांचं प्राण म्हणजे मृदुंग, आणि त्या मृदुंगाला दोघ जण मृदुंग आहे, उजव्या बाजूला आहे आणि डाव्या बाजूला आहे. एका बाजूला रोहित महाराज अकोलकर, म्हणजे आमचे ज्येष्ठ बंधूच आहेत ते. आता दादाचं वर्णन करायला गेलं तर आता तुमच्या सगळ्या परिसराला रोहित महाराज अकोलकर तर माहितीच आहे, पण आमच्यासाठी सुद्धा लहानपणापासून जेव्हापासून कीर्तन करायला सुरुवात केली तेव्हापासून पखवादाला साथ संगत 99% कीर्तनात रोहित महाराजांचीच असते. म्हणजे ते विष्णू सहस्रनामामध्ये एक भगवंताचं नाव आहे, विक्षरो रोहितो मार्गो हेतुर दामोदर सह. विक्षरो रोहितो, रोहित कुणाचं नाव आहे माहिती का? ज्यावेळेस भगवंतानी माशाचा अवतार घेतला होता, जे मुख्य 10 अवतार आहे का, मच्छ, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, बौद्ध आणि कलंकी, या 10 अवतारापैकी पहिला जो मत्स्य अवतार आहे का, तो अवतार घेतल्यानंतर त्या माशाचं नाव रोहित होतं. आणि तो मासा तरुण जाण्यासाठी सर्वांना मदत करायला त्या युगामध्ये अवतीर्ण भगवंत झाले होते. असे रोहित महाराज अकोलकर, नावही त्यांचं फार सुंदर ठेवले आणि आमच्या काकांनी, आहे की नाही, रोहित महाराज. त्यानंतर साहिल महाराज असतील. आता त्यांचं खरं नाव तर साहिल महाराज आहे, पण त्यांचं पखवाद ऐकून, त्यांचं वाजवणं ऐकून असं वाटतं की समाधान मिळतं ना मनाला, म्हणून आजपासून त्यांचं, आजपासून नाही, यांनी आधीच भरपूर दिवसापासून त्यांचं नाव समाधान महाराज ठेवलंय, हे की नाही, समाधान महाराज उर्फ साहिल महाराज असतील. त्यानंतर आता टाळकरी तर अतिशय सुंदरच आहे, लहानपणापासून आहे. म्हणजे ते उंचीनुसार रांगा धरा, शाळेत नसतं का तसेच उभे राहिलेत बघा, उंचीनुसार रांगा धरून अतिशय सुंदर विद्यार्थी उभे राहिले. आणि गायनाचार्यांचं तर वर्णन काय करावं महाराज, मला तुम्ही तिघं पण सांगा, मागच्या जन्मामध्ये तुम्ही काही कुकुया वगैरे असं काही खाल्लं होतं का? अतिशय गोड गायन करता. म्हणजे गायन म्हणजे काय माहिती का, गायन काहीही असो पण ते कानाला गोड वाटलं पाहिजे, याला म्हणतात गायन. बाकी तुम्ही काहीही म्हणा, कानाला गोड वाटलं की त्याला म्हणायचं गायन. नाही तर कितीही आलाप मारा, कितीही ताने द्या, सारे गप्प बसा सारे गप्प बसा, भाऊ आम्ही गप्पच असतो, तुझंच चालू असतं, है की नाही? तेच कितीही आलाप द्या ताने काही फरक नाही, फक्त कानाला गोड वाटलं की त्याला म्हणायचं गायन. अतिशय सुंदर कानाला गोड वाटणारे आणि नेमकी म्हणतायत काय हे शब्द कळणारे असं सुंदर गायन करणारे तिघही महाराज. त्यांना आपल्या परिसराचं वैभव हरिभक्तीपरायण अनिताताई असतील, त्यानंतर देसाई महाराज असतील आणि तांदळे महाराज असतील. तांदळे महाराजांचं आमचं जवळपास 8 वर्षानंतर पुन्हा आम्ही भेटलोय. 8 वर्षानंतर म्हणजे जसा कृष्ण 8व्या जन्माला आला होता का, तसंच 8 वर्षानंतर जसं कृष्णाची भेट होती तशी भेट झाली अशी तांदळे महाराजांची. त्यानंतर ज्यांनी यूट्यूबवरती ऑनलाईन असं कीर्तन ठेवलंय असे महाराज असतील. महाराज तुमचं माफ करा मी नाव विसरले, पण तुम्ही अतिशय सुंदर ते सतरंजी उडून चालली, ते चटाईवरती दगड ठेवणं, पाण्याचं.